हा बघ, आता स्वतःच. हा बघ, हा चल, पकडत पकडत तू चल. पकडला? हा चल, पुढे पुढे चल.
चला बाई.
हा चल, मी पकडलाय, पकडत चल.
तुम्ही काही बोलत मत बोलत नाही बघ.
आता त्याची भीती गेली.
<laughs>
लास्टला आला, शाबास. आता भीती गेली टायगरची.
तुम्ही सोला मला.
आता या बाजूने चल परत असं चल.
आणि मी एकटाच उतरणार हा.
ओके.
सोला.
हा एक हात इथे पकड, दोन्ही हात पकड, एक हात इकडे, एक हात इकडे.
किती ना सांगू ना.
हा कसं पण, हा उलटच उतरायचं.
उलट उतरायचं कधी पण, कधी पण उलट उतरायचं.
उलटा चला.
सरळ नाही उतरायचं बाबू, उलट उलट.
सरळ मग ते असं घसरायला होतं, उलट असं पाठीतून सर.
त्या बाजूने उतरलं तरी चालतं.
एक हात पकड, नाही पकड, मी सांगतो.
हा, त्या बाजूने उतर.
हात घे. हा असं बस, स्वतःच उतरला ना असं.
हा. हा, असं उलट उतरायचं कधी पण.
उलट उतरला ना असं, मग चक्कर पण येत नाही आणि व्यवस्थित येतं.
आणि भीती नाही वाटत.
आणि असं असं असलं ना, हे बघ, असं असं पुढे पुढे तू होऊन जात.